नमस्कार मित्रांनो, hind firya चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पुन्हा चाललोय, थर्टी फर्स्टची पार्टी आहे आज सगळ्यांची.
प्रकारे इथं पोरांची तयारी चालू आहे. कोणाचं काय आणलंय, कोण पातेलं आणलंय, कोण काय झाकणे विसरून गेलंय. बघू शकता. पाण्याच्या बाटल्या, मसाल्याच्या बाटल्या. आमच्यात कोणी दारू पित नाही, त्याच्यामुळे दारूच्या बाटल्या नाही, तसं काही काळजी करू नका. आता अशा प्रकारे निघायची तयारी झालेली आहे. पोरांनी काय पातेले आणले, कांदे लिंबू आणलेले आहे. आणि काय रे, पाण्याच्याच बाटल्या आणल्या ना भाऊ, काय दारू बिरूच्या नाही आणल्या? तसं कोणी पित नाही आमच्यात, आमच्यात कोणी पित नाही. अशा प्रकारे आता पार्टीला निघालेला आहे ज्ञाना आमचा, सगळं पातेले बितेले घेऊन. ए पाण्याच्या बाटलीचा बॉक्स आणणार आहे भाऊ.
आता काहीतरी टाइमपाससाठी भत्ता घेतोय सानप बंधूचा जेवढा. नरेंद्र भाऊ आणि प्रकाश भाऊ घेत आहेत. बाकी पब्लिक गेली आहे पुढं. आता आम्ही सहा जण आहेत मागं.
चिकन केवढा घेतला दाखव ना त्यांना.
चिकन आपल्याकडं आहे भरपूर, जवळजवळ आठ किलो आहे, आठ नऊ किलो आहे. घेतलेला आहे. आता काय काय घेतला? या यो आता माणसांना कुठे थांबलेत बाकी मेंबर. आता इकडं वाट पाहू आपण सगळे. कॉलेजजवळ आहे, पेठच्या सिनियर कॉलेजजवळ. आता सगळे येतील मग सोबतच निघू. आलेत वाटतं सगळे, बाकीचे पुढे थांबलेले आहेत. आमच्यात सगळ्यात नेहमी लेट करणारा माणूस आज एक नंबरला येऊन थांबलेला आहे. हा बल्ल्या. आमची स्माईल बघू शकता, जाम लय खुश आहे. चला,
ते येऊन
दोन मेंबर नाही आलेले अजून.
आले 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 आले.
दोन मेंबर आलेले आहेत वाटतं. हे आमचे दोन मेंबर मागे राहिले, त्यामुळे आपल्याला उशीर झालेला आहे.
उशीर नाही, एक नंबर.
ओबड धोबड रस्त्याने जातोय,
ते पण ऍक्टिव्ह.
ते पण ऍक्टिवावरती. ट्रॅक्टरचा रस्ता आहे तो फक्त. जमलेले आहे, हळूहळू येत आहेत, एक एक गाड्या येत आहेत. आज आपली गँग एवढी मोठी आहे तरी बाकी मागणे येत आहेत मेंबर. योगेश भाई काय
ज्याच्या हातून काही तिकडला आपला जाणार आहे.
जंगल सफारी करायला एक वेगळीच मजा असते आणि जंगलात जेवणाचा प्लॅन केला तर अजून वेगळी मजा. आपण आपल्या चॅनलवरती नेहमीच वेगवेगळ्या प्रकारचे युनिक असे जंगलामध्ये वनभोजन करत असतो. त्याचमध्ये आजचा प्लॅन आहे या वर्षाचा शेवटचा
शेवटचा प्लॅन,
वनभोजन, शेवटची पार्टी.
ह्याच्या पुढे यावर्षी पार्टी होणार नाही.
हां, माणिकने आज फाट्यांची सोय केलेली आहे. महेश, सनी, पावड्या, योगेश, राहुल सर, तात्या आणि हा हा आयफोनवाला आहे प्रकाश भाऊ, सचिन, अमित. मजा येणार आहे, बघत राहा व्हिडिओ. व्हिडिओला like करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. पहिली गोष्ट, आपल्याला लवकरच हजार सबस्क्रायबर्स पूर्ण करायचे आहेत. लोकेशन सापडलेलं आहे, आपण लोकेशन जवळ आलेलो आहे. आपल्याला इथंच सेव करायचं आहे. आता एक मिनिट लोकेशन. तर आजचं आपलं लोकेशन हे आहे. या एवढं सुंदर पाण्याजवळ आपण स्वयंपाक करणार आहे इथं कुठेतरी जवळच. पोरं.
आता आम्ही इथे एक लोकेशन बघितलंय, त्या लोकेशनला पोहोचलोय आणि काही फाट्या काट्या आणलेल्या आहे. पोरं इकडं बघताय तुम्ही, तर बघू शकता धरणाचं पाणी खाली येतंय ओळाला.
आणि इकडनं तर मागे लोकेशन आहे. काय म्हणणार त्यांचं, हा लोकेशन फायनल करायचं का?
हॅलो गाईज, एकदम भारी लोकेशन आहे, एकदम सुंदर असं लोकेशन आहे, मस्त निळ हिरवगार पाणी, स्वच्छ पाणी, एकदम स्वच्छ,
लोकेशन सांगून दे, शिराळाच्या खाली आहे.
हे शिराळे धरणाच्या खाली आहे हे लोकेशन.
खूप भारी स्पॉट.
येण्यासाठी आम्हाला खूप शोधत शोधत यावं लागलं आहे. तुम्ही बघू शकता,
तरी आम्ही अजून एक चांगलं लोकेशन सावलीचं बघतोय, जिथं आम्हाला स्वयंपाक व्यवस्थित करता येईल असं पार्टीसाठी जागा आपल्याला व्यवस्थित पाहिजे.
तुम्ही हा समोरचा व्ह्यू बघू शकता.
हे घनदाट जंगल असं एकदम भारी दिसायला.
हे मस्तपैकी जंगल आहे, आजूबाजूला जंगल आहे.
चला पुढच्या प्रवासाला.
आणि तुम्ही हे पाणी बघू शकता. हे आमच्या आमचे काही कार्यकर्ते काही पातेले पाडले, चमचे पाडून दिलेले आहे. संतोषने काहीतरी चमचा पाडलेला आहे. त्याला जेवण न केल्यामुळं ताकद राहिलेली नाही संतोषला. लव समोर तुम्ही बघू शकता लोकेशनला प्रकाश भाऊ उभे आहेत आणि ते त्यांची बॉडी दाखवत आहे. आम्ही झूम केले, बघू शकता तुम्ही त्यांची बॉडी. आणि सोबत संतोष आहे. एक पा अशा ठिकाणी स्पॉट शोधलाय, जायला पण रस्ता नाही. पोरं कुठं कुठं काय काय शोधतील याचा काही नियम राहिला नाही आजकाल. अशा दगडा दुगड्यातून चाललोय मी धरत धरत. अशा प्रकारची लोकेशन शोधतोय पोरं. अशा प्रकारे खूप अथक प्रयत्नाने आम्ही फा फायनल लोकेशन फायनल केलेलं आहे. आणि इथं ऑलरेडी एक चूल असल्यामुळे ते लोकेशन आम्ही लवकर ॲक्सेप्ट केलेच. आणि आम्हाला महत्त्वाचे सावली पाहिजे. ते आता दुपारचे एक वाजून गेलेलं आहे, एक वाजून आठ मिनटं झालेले आहे. आणि तुम्ही बघू शकता बल्ली, सचिन आणि ज्ञाना व्हिडिओ चालू आहे म्हणून लगेच कामाला लागलेला आहे.
नाही हो, तसं काय मनापासून असतं.
आणि हा श्याम बघू शकता नुसता फक्त फिरून राहिला इकडून तिकडं. आणि प्रकाश भाऊ आलेले आहे, पाहू शकता तुम्ही प्रकाश भाऊंची बॉडी. आणि
माहिष्मती साम्राज्य एवढाच येत, बाकी नाही येत.
<laughs> आणि इकडं संतोष आलिश भाऊ यांची बॉडी बघून घ्या. आता ते फॅमिली पॅक वरून सिक्स पॅक वर कडे करत आहेत ते. चला आता आम्ही ब्लॉक ठेवतो, लोक शिव्या द्यायला लागले आम्हाला काम करत नाही म्हणून. नरेंद्र भाऊ यांनी आचार्याच्या भूमिकेत गेलेले आहेत. आता इथं बत्ता खायला सगळे बसलेले, पातेल्यामध्येच बसले. आणि तुम्ही बघू शकता सचिन संतोष बघू शकता.
पातेल्यामध्ये नाही, बाहेर पातेल्याच्या.
आणि आणि बा तंबाखी घेऊन बसला खायला. हा बल्ल्या बा तिकडे राक्षस एकटाच घेऊन पळाले सगळे टकले हैवान. तुम्ही बघू शकता बाकी मंडळी तुम्ही दिसत नसेल तर हे आम्ही
तयारी सुरू झालेली आहे. आता चिकन बनवायची आणि व्हेज वाल्यांसाठी वेगळं आहे, पनीर आणि भजे आहेत काहीतरी.
इकडं पानं शोधण्यासाठी रेंज शोधू राहायला वाटतं. सापडली का रेंज?
शाकाहारी आणि मांसाहारी लोकांमध्ये या कढईवरून भांडण झालेलं आहे आणि सगळ्यांचं म्हणणं आहे का मांसाहारी.
शाकाहारी आणि इकडे मांसाहारी. मांसाहारीचा एकच पैलवान आमचा काफी आहे या दोघांना. कोण काय बोलला तर बघून घेऊ.
पहिले भजे काढायचे का पनीर पनीर टिक्का काय म्हणायचं, मटन चिकन टिक्का तळायचं, याच्यावर वाद चाललेला आहे. पण तेल एकच वापरायचं आहे, त्याच्यामुळे आता निर्णय काय घेताय ते बघूया आपण.
अरे तुम्हाला टिक्का बनवायचा ना, टिक्का तिच्यात बनवा ना मग.
आता इथं चिकन धुवायला प्रोसेस चालू केलेली आहे. तर अशा प्रकारे आम्ही चिकन आणलेलं आहे. दहा किलो आहे ना रे? किती आहे? आठ किलो आहे का? अशा प्रकारे साडेआठ ते साडेआठ किलो चिकन घेतलेलं आहे. तर इथं कसं तरी चूल पेटवलेली आहे आणि नरेंद्र भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील प्रक्रिया होत आहे भातासाठी. आणि त्यांचे महेश भाऊ मुंबई पोलीस, लवकरच त्यांना आता ड्युटीवर आम्ही प्रशिक्षणाला पाठवून देऊ पुढच्या वर्षात.
आयुष्याची शेवटची पार्टी.
ही त्यांच्या आयुष्याची इथं शेवटची पार्टी. आणि त्यांना नवीन नवीन कारागिरी इथं आधी चूल असं पेटवून घेतलंय, मग दगडा आणतंय आणि त्याचा हा हा खलाशी पा,
दगड लागणार आहे का?
व्हेजवाल्यांचा खलाशी.
हा व्हेजवाल्यांचा खलाशी शोध लावलाय आणि आमच्या नॉनव्हेजच्या दगडा घेऊन चाललेला आहे.
तुम्हाला कढई पाहिजे का नाही?
कढई नको आता, आम्ही डायरेक्ट आता इथं पातेल्यातच भिडतो. होईल का तुमचं लवकर?
आज काय भजे खायला भेटतील असं मला वाटत नाही.
ए अरे पाहून घेऊन नाही ना बे कडे
आणि मस्तपैकी केळीचे पानं घेऊन आलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही ज्ञानाचे बघू शकतात.
उडशील.
ए एक जण चाल त्याला जोडीला पक्या जाय तू बॉडी बिल्डर. हा असा रानटी माणूस आहे आमच्यामध्ये आपल्या. आणि त्यात आणलेल्या पाण्याच्या बाटल्या पण ठेवून दिलेल्या आहेत थंड फ्रीजसाठी. तुम्ही इकडे तिकडे हे बघा, आम्ही पाण्याच्या बाटल्या मस्तपैकी थंड करायला ठेवलेल्या आहे.
नॅचरल आणि निसर्गाच्या अशा रम्य नदीत ठेवलेलं आहे प्युअर वॉटर मध्ये.
आणि हा ज्ञान तुम्ही बघू शकता आता झाला हिंडून फिरून कुठून फिरून.
आपल्या आपल्या hind firya चॅनलला सबस्क्राईब करा.
इकडं अजून कटाई चालू आहे, केव्हापासून कापताय हे. इकडं यांना मदतीला वटाणे खायला यावं लागेल असं वाटतंय मला. आणि इकडं वटाण्याचं नाव घेतल्यावर लगेच लोक माझ्याकडे बघायला लागले व्हेजवाले.
वाटाणे लागतील का अजून?
आणि इकडं आपण बघून शकतो कांदा भजी आणि बटाटा भजीसाठी स्पेशल प्लॅन चाललाय त्यांचा. बटाटा भजी का ते बनवले का मला सांगा कशी टेस्ट लागते, मी सांगतो तुम्हाला.
मी करू ना, कांदाही करू.
भाजीला का म्हणजे?
टाकता ना घ्या.
चिकन पाय ना तू येड्या.
आता हे आमचं रस्सा चिकन बनणार आहे इकडं. ते बघू शकता इथं ते कांदे ठेवलेले आहे इकडं. आम्ही कांद्या भजी पण भेटलेलं आहे खायला आणि भज्याचे इकडं आचार्य आहे आणि हा एक आमचा आचार्य. पहिले एक देवाला भजी ठेवून दे. हा, आधी एक देवाला ठेव ना बाजूला काढून वर. अशा प्रकारे व्हेजवाल्यांनी भजी बनवले आणि मला टेस्टला दिलेलं आहे. बघतो मी टेस्ट करून. आणि इकडं नरेंद्र भाऊचं भात काय शिजलं का नाही रे?
हा झालंय थोडस.
भात शिजत आलेला आहे, लवकर भात शिजेल. भजी मस्त झालेली आहे, थोडंसं मीठ कमी वाटतंय मला.
मला वाटतंय
हम्म, हम्म.
मीठ कमी आहे ना.
आपण भजींची टेस्ट घेऊन तो कसे आहे?
एक नंबर टेस्ट झालेली, एक नंबर.
एक नंबर का? संतोष भाऊ कसं आहे, भजी कशी लागते? मस्त आहे का? ते मिरची तू जास्त टाकली होती म्हणून म्हटलं कसं तिखट तिखट थोडंसं.
आपण आता पब्लिकची रिॲक्शन घेऊ, भजे कसे झाले ते व्हेजवाल्यांचे. तर हो तात्या तुमचा भजा घ्या, घ्या रे, सांगा.
खाली लवकर
ए सचिनला दे भजी खायला.
घे ना.
एक नंबर टेस्ट आहे.
सचिन दे ना.
डिश लागते का?
दे माणिकला.
बघा भजा खा ना.
इकडं हम्म
पहिले संपला.
अरे माणिकला दे, मला दे रे एक भजी. आहे का एक भजी? इकडे दे रे. ए अरे भजी दे इकडे.
ठीक आहे, ठीक आहे ना, घे ना.
नॉर्मल.
मला माहित होतं सगळे भजे घेतील म्हणून मी खाली एक ठेवला होता असा.
मला दिसला.
कांदा भजी होते कांदा.
व्हेजवाले इकडं व्हेजवाले हे भजे काढून राहिले, एक तास झालाय भजे काढून.
अरे गॅस फुल लावा तेव्हा जरा होईल. मी काय होतो, जरा थंड घ्या ना तुम्ही.
इथं चिकन टिक्का बनवतोय आणि सगळ्यात जास्त लक्ष इथं सगळे व्हेजवाले आहेत. इथं हे व्हेजवाले लोक आहेत. हा, हे व्हेजवाले लोक इथं चिकन टिक्क्याला लक्ष ठेवून राहिलेत. अरे विचार काय नक्की तुमचं काय आहे? हा हा आपा इथं आलाय, हा आंघोळ करून आलाय, इथं बनवायचं सोडून दिलंय. म्हशीवानी पाण्यात पडून राहिला होता. त्याच्या जोडीला सचिन पण गेला होता. अजून कोण गेला? हा माणिक हे आंघोळ करायला गेले होते.
माणिक मगर सारखा पडला होता.
माणिक मगरी सारखा पडून होता पाण्यामध्ये काटा काटाला. आणि एक तुम्हाला मोठा
तेल पका उडणार नाही नंतर.
हे पहा असे बनवता बनवता इकडे गपची पानू खाऊन राहिले.
व्हेजवाल्याला सांग
हे असे आमच्या ग्रुपमध्ये काही नालायक लोक असतात, बघू शकता तुम्ही. काम काहीच करत नाही. कुठल्या लाकडाच्या फाट्या आणल्या नाही याने. हा मी तेच का पाहतो, केव्हाच बघतोय. काय म्हणणं आहे ज्ञाना, तुझं काय म्हणणं आहे याच्याबद्दल? मान्य आहे का नाही तुला?
आस्वाद घेतोय, रस्सा एक नंबर झालाय.
तिकडे बसायचं.
आता एवढा भात बनवलेला आहे आणि आता खाण्यासाठी तयारी करताय. काय रे, बाटल्या कशाला घेतले कापून एवढे?
रस्सा प्यायला घेतला तात्या.
रस्सा प्यायला.
तर मित्रांनो, आता सगळं झालेलं आहे, सगळे भुकेलेले आहे मंडळी, जवळजवळ चार वाजत आलेले आहेत.
पण रसाच नाही दिलेला.
तिकडं आमचं चिकन टिक्का तयार होत असल्या कारणाने आम्हाला उशीर झाला.
आणि खरं उशीर व्हायला एकच कारण आहे, हे व्हेजवाल्यांचे भजे, यांच्या भज्यामुळे आम्हाला उशीर झाला. हा, यांनी आमच्यासाठी उशीर केलेला आहे. काय म्हणणं आहे तुमचं याबद्दल? आमचं तेल वापरून टाकलं.
याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाहीये.
हा,
चुकी सगळे टिक्कावाल्यांची आहे.
तर मित्रांनो, चिकन झालेलं आहे, सगळी तयारी.
सात वाजत आठ वाजत आहे. झाले झाले.
वाढव. हा, पिळा पिळा लिंबू. ओके,
घे घे घे.
नको नको, खाल्ला मी.
ए, नाही, नाही, इथे घे रे माझा एक फोटो.
चिकन.
नाही, नंतर सांगा, विचारला नाही. पनीर पनीर.
नरेंद्र भाऊ, व्हेजचं जेवण कसं झालंय तुमचं?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर पनीर.
श्याम, व्हेजचं? वैभव तात्या, व्हेजवाले. ओके तात्या, आपलं नॉनव्हेज.
एकच नंबर, लाल लाल पीस एकदम मस्त पैकी, तरीवाला रस्सा मिक्स.
तुम्ही तात्यांच्या उत्साहावरून समजू शकता की आमचं चिकन कसं झालंय ते.
एक नंबर.
एक नंबर. तिकडं गँग कशी झालंय चिकन? ए महेश, सनी, इकडं योगे, इकडं एकमेव स्वतंत्र असं.
भांगे
या प्रकारे आपली पार्टी संपलेली आहे. आपल्या व्हिडिओला like करा, सबस्क्राईब करा.
भांगे घासून कसं वाटलं पण आज तुम्ही पहिल्यांदा भांगे घासले?
भांडे घासून एकदम भारी वाटलं. काय ते मला.
हा, नाही, आम्हाला खूप समाधान झालं का तुम्ही आज भांगे घासत होते. <laughs>
माझ्या सोपा आहे.
आता इथं चढायला लागलेले आहे. खतरनाक खतरनाक स्टंट आहे इथून.
ए, आणि कसला तुझा हिरो बनते आहे का डायरेक्ट?
कोण कोण हिरो?